सांगोल्यात युवा महोत्सवाची तयारी, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मिळणार दाद. नमस्कार, मी सिद्धी पोळ, वन प्लस मराठीमध्ये आपले स्वागत आहे आणि आम्ही आहोत पंढरपूर येथील वन प्लस मराठी न्यूज रूम मधून. ही समित्या कार्यरत असून 7 ते 10 ऑक्टोबर दरम्यान होणार आहे तरुणाईचा जल्लोष. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा 21वा उन्मेष सृजनरंग युवा महोत्सव सांगोला महाविद्यालयात 7 ते 10 ऑक्टोबर या कालावधीत उत्सवात साजरा होणार आहे. या महोत्सवासाठी यजमान महाविद्यालयात जोरदार तयारी सुरू आहे. संभाव्य पावसाचा विचार करून जलरोधक मंडप उभारण्याचे काम सुरू असल्याची माहिती अध्यक्ष बाबूराव गायकवाड यांनी दिली. या महोत्सवाची संपूर्ण नियोजन युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे सांगोला येथील या रंगतदार युवा महोत्सवाची उत्सुकता विद्यार्थ्यांसह कलाप्रेमींमध्ये शिगेला पोहोचली आहे. कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे तसेच महाविद्यालयाचे पदाधिकारी तसेच विद्यार्थ्यांसाठी निवास व भोजनाची उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली आहे. मुलींसाठी महाविद्यालयाच्या वसतिगृहात, मुलांसाठी मंगल कार्यालयात तर मान्यवरांसाठी स्वतंत्र सोय उपलब्ध करून दिली आहे. सात्विक माणदेशी पद्धतीचे भोजन स्वतंत्र मंडपात दिले जाणार असून वाहतूक व पार्किंग, वैद्यकीय मदत आणि अग्निशामक यंत्रणा यांचीही सोय केली आहे. उत्सवाचे कामकाज समन्वयक डॉक्टर रामचंद्र पवार आणि समन्वयक प्राध्यापक संतोष लोंढे व डॉक्टर RR ताटे यांच्या नेतृत्वाखाली युद्ध पातळीवर सुरू आहे. मुख्य रंगमंच महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर 80 बाय 200 फुटाच्या जर्मन हँगर मंडप उभारण्यात येत आहे. याच रंगमंचावर उद्घाटन समारंभ, पारितोषिक वितरण, एकांकिका, लोकनृत्य व लावणी यासारख्या प्रमुख कला प्रकाराचे सादरीकरण होणार आहे. तसेच महाविद्यालयाचे क्रीडा भवन, B wing stage, step hall, सभागृह येथील ललित वाङ्मय, संगीत व लोककला या प्रकारच्या स्पर्धा पार पडतील. पथनाट्याचे सादरीकरण प्राध्यापक कॉलनी परिसरात होणार आहे. चालणाऱ्या या युवा महोत्सवात ललित वाङ्मय, नाट्य, नृत्य, संगीत व लोककला अशा एकूण 39 कला प्रकाराच्या स्पर्धा होणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 66 महाविद्यालयामधील 2 ते 2,500 विद्यार्थी, कलाकार, परीक्षक, मान्यवर, अधिकारी व पत्रकार सहभागी होणार असून सांगोला शहरात विविधतेने नटलेल्या कलात्मक वातावरणात रंगणार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वन प्लस मराठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.